पन्नास हजारांचा धनादेश बँकेत वठवण्याकरता गेलेल्या भाजी विक्रेत्यांनी रोखपालाकडून घेतलेले पैसे मोजत असताना तेथे आलेल्या अनोळखी इसमाने नोटांना डाग आहेत, त्या चालणार नाहीत असे सांगत लक्ष विचलित करून पन्नास हजारांमधील पंधरा हजाराची रोकड हातचलाखीने चोरून नेल्याची घटना शुक्रवारी बावीस डिसेंबरला दुपारी सावेडी उपनगरातील समर्थ शाळेजवळ असलेल्या बँक ऑफ बडोदाच्या शाखेत घडली. याबाबत किसन नारायण शिंदे वय चौपन्न, राहणार भाळवणी, तालुका पारनेर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शिंदे यांचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय असून त्यांचे बँक ऑफ बडोदा शाखा समर्थ शाळेजवळ सावेडी येथे खाते आहे. ते शुक्रवारी सकाळी पावणे बाराच्या सुमारास बँकेत पन्नास हजाराचा धनादेश वठवण्याकरता गेले होते. कॅश काउंटरवर त्यांना त्यांचे रोख स्वरूपात पन्नास हजार रुपये मिळाल्यानंतर ते तेथेच बँकेत बसून पैसे मोजू लागले. तेव्हा तेथे आलेल्या अनोळखी इसमाने यातील काही नोटांवर डाग असून या नोटा चालणार नाहीत असे सांगत या नोटा आपण वेगळ्या काढून देतो असे सांगितले. त्याच्यावर शिंदे यांचा विश्वास बसला आणि त्यांनी हातातील बंडल डाग पडलेल्या नोटा काढण्यासाठी सदर इसमाला दिले. त्यानंतर त्यांनी आपल्याकडील आणि त्या व्यक्तीला डाग पडलेल्या नोटा वेगळा काढण्यासाठी दिलेली रक्कम मोजली असता ती पस्तीस हजार भरली. तेव्हा त्या अनोळखी इसमाने हातचलाखीने पैसे काढून घेतले असल्याचे शिंदे यांच्या लक्षात आले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.